श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला करुष देशाचा अज्ञानी राजा पौंड्रक स्वतःला वासुदेव समजत होता, त्यांनी आपला दूत भगवान गोपाल कृष्णांकडे पाठवला आणि गोपाल कृष्णांना दम दिला. अहो, भगवान गोपाल कृष्णांनी भर सभेमध्ये त्या आलेल्या दूतांचा अवमान तर केलाच, पण त्यांच्या हाताने या पौंड्रकाला निरोप पाठवला. दूतांनी जो निरोप सांगितला तो निरोप जसाच्या तसा या दूतांनी या पौंड्रकाला सांगितला. इकडे भगवान गोपाल कृष्णांनी सुद्धा रथावर स्वार होऊन काशीवर चढाई केली, कारण जो राजा त्यावेळीला मित्र असलेला काशी राजा जवळ राहत होता. भगवान श्रीकृष्णांनी आक्रमण केल्याची बातमी ऐकून महारथी पौंड्रक सुद्धा दोन अक्षौहिणी सेनेसोबत ताबडतोब नगराच्या बाहेर आला. काशीचा राजा पौंड्रकाचा मित्र होता, म्हणून तो सुद्धा त्याला सहाय्य करण्यासाठी तीन अक्षौहिणी सेनेसह त्याच्या पाठोपाठ आला. परीक्षिता, त्यावेळी श्रीकृष्णांनी पौंड्रकाला पाहिलं. हा पौंड्रक शंखार्य सिगदाशार्ंग श्रीवत्साद्युपलक्षितम. पौंड्रकाने सुद्धा शंख, चक्र, तलवार, गदा, शारंग धनुष आणि श्रीवत्स चिन्ह धारण केलेले होते. त्याच्या छातीवर कौस्तुभमणी आणि गळ्यात वनमाला सुद्धा होती. त्याने रेशमी पितांबर परिधान केलेला होता आणि त्याच्या रथाच्या ध्वजावर गरुड चिन्ह सुद्धा लावलेलं होतं. त्याच्या मस्तकावर मौल्यवान मुकुट होता आणि कानांमध्ये मकराकृती कुंडल झगमगत होती. जशी एखाद्या नटाने रंगमंचावर वेशभूषा करावी तशी आपल्यासारखीच त्याची कृत्रिम वेशभूषा पाहून भगवान गोपालकृष्ण खदखदा हसायला लागले. आता शत्रूंनी श्रीकृष्णांवर त्रिशूळ, गदा, मुद्गर, शक्ती, ऋष्टी, प्रास, तोमर, तलवार, पट्टीश आणि बाण यांचा मारा करायला सुरुवात केली.
प्रलयाच्या वेळी ज्याप्रमाणे आग सर्व प्रकारच्या प्राण्यांना जाळून टाकते, त्याचप्रमाणे भगवान गोपालकृष्णांनी सुद्धा गदा, तलवार, चक्र आणि बाण या शस्त्रास्त्रांनी पौंड्रक आणि काशीराजाचे हत्ती, रथ, घोडे आणि पायदळ अशा चतुरंग सेनेला उद्ध्वस्त करून टाकलं. रणभूमी भगवंताच्या चक्राने तुकडे तुकडे झालेल्या रथ, घोडे, हत्ती, सैनिक, गाढव आणि उंटांनी भरून गेलेली होती. त्यावेळेला असं वाटत होतं की जणू भूतनाथ महादेवांचे ते भयानक क्रीडास्थळच झालेले आहे. ते पाहून शूरांचा उत्साह वाढत चालला होता. अथाह पौंड्रकम शौरीर भो भो पौंड्रक यद्भवान. भगवान गोपाल कृष्ण पौंड्रकाला म्हणाले, ए पौंड्रका, तू दूताद्वारे मला जी माझी चिन्ह सोडून द्यायला सांगितली होतीस ती मी आता तुझ्यावर सोडतोय. त्याज इष्येभिधानं मे यत्त्वद्याज्ञमृषाधृतं व्रजामि शरणं तेद्य यदि नेच्छामि संयुगम. तुझे खोटेच माझे नाव धारण केले आहेस तेही मूर्खा आता तुला सोडायला भाग पाडतो की नाही बघ, आणि जर मी तुझ्याशी युद्ध करू शकलो नाही तर तुला शरण नक्की येतो. भगवान गोपालकृष्णांनी त्याला अशा प्रकारे खडसावून तीक्ष्ण बाणांनी त्याच्या रथाचे तुकडे केले आणि ज्याप्रमाणे इंद्राने वज्राने पर्वताचे शिखर उडवावे तसे चक्राने त्याचे मस्तक उडवले. गोपाल कृष्ण भगवान की जय. राजा, ज्याप्रमाणे वाऱ्याने कमळाची कळी जमिनीवर पडावी त्याप्रमाणे भगवंतांनी आपल्या बाणांनी काशी नरेशाचे मस्तक धडावरून उडवून काशीपुरीत टाकले. अशा प्रकारे एवं मत्सरिणं हत्वा पौंड्रकं ससखं हरिः. आपला द्वेष करणाऱ्या पौंड्रकाला आणि त्याचा मित्र काशीराज याला मारून भगवान गोपालकृष्ण द्वारकेला परत आले. त्यावेळी सिद्धगण भगवंताच्या अमृतमय कथांचे गायन करीत होते. परीक्षिता, पौंड्रक भगवंताच्या रूपाचे नेहमी चिंतन करीत असे. यामुळे त्याची सर्व बंधने गळून पडली. भगवंतासारखा वेशही तो धारण करीत असे, त्यामुळे तो भगवंताच्या सारूप्याला जाऊन मिळाला. खरंच मंडळी, म्हणून तर तुकाराम महाराज म्हणाले ना, देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. भगवंताला बघण्यासाठी गेलेल्याला भगवंत रूप प्राप्त होतं, ही अनुभूती आहे. इकडे काशी नगरात राजमहालाच्या दरवाजावर एक कुंडले असलेले मस्तक पडल्याचे पाहून लोक विचार करू लागले की हे काय आहे, हे कुणाचं मस्तक आहे? ते काशी नरेशाचं मस्तक आहे असं जेव्हा समजलं तेव्हा त्याच्या राण्या, पुत्र, बांधव तसंच नागरिक, हे नाथ, हे राजन, हाय हाय, आमचा सर्वनाश झाला असे म्हणून मोठमोठ्याने रडू लागले.
त्याचा सुदक्षिण नावाचा पुत्र होता. त्याने पित्याचे अंत्येष्टी संस्कार करून मनोमय निश्चय केला की आपल्या पित्याचा वध करणाऱ्याला मारूनच मी पित्याच्या ऋणातून मुक्त होईल, असे ठरवून तो आपल्या कुलपुरोहितांसह एकाग्रतेने भगवान शंकराची आराधना करू लागला. काशी नगरामध्ये त्याच्या आराधनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला वर मागण्यास सांगितलं. सुदक्षिणाने आपल्या पित्याचा वध करणाऱ्याला मारण्याचा उपाय सांगा असं इच्छित वर मागितला. भगवान गोपाल कृष्णांचा वध करावा हे त्याच्या मनात होतं. राजा, त्याचं हे बोलणं ऐकून भगवान विष्णू परमात्म्याला मारण्याचा याचा भाव बघून भगवान महादेवांची स्वारी बघतीये. तू ब्राह्मणांसह यज्ञदेवता ऋत्विज रूप दक्षिणाग्नीची अभिचारक विधीने आराधना कर. यामुळे तो अग्नी प्रमथगणांसह प्रगट होईल व तू जर ब्राह्मणांचे भक्त नसणाऱ्यांवर त्याचा प्रयोग करशील तर तो तुझा संकल्प सिद्धीला नेईल, असे सांगून सुदक्षिण श्रीकृष्णांना मारण्यासाठी नियमपूर्वक अनुष्ठान करू लागला. अनुष्ठान पूर्ण होताच यज्ञकुंडातून अतिशय भीषण असा अग्नी मूर्तिमंत होऊन प्रगट झाला. राजा, त्याचे केस आणि दाढीमिशा तापलेल्या तांब्याप्रमाणे लाल होत्या. डोळ्यातून ज्वाळा बाहेर पडत होत्या. उग्र दाढा आणि चढवलेल्या भुवयांमुळे त्याच्या तोंडातून जणू क्रूरताच बाहेर पडत होती. तो आपल्या जिभेने तोंडाची दोन्ही टोकं चाटीत होता आणि तो उघडा बंब असून त्याने हातामध्ये पेटता त्रिशूळ घेतला होता आणि तो वारंवार फिरवीत होता. त्याचे पाय पद्भ्यां तालप्रमाणाभ्यां कंपयन्नवनीतलम. त्याचे पाय ताडाच्या झाडाप्रमाणे लांब होते. त्याच्या चालण्याने जमीन हादरत होती आणि ज्वाळांनी आजूबाजूचा प्रदेश दग्ध करीत तो पुष्कळ भूतांसह द्वारकेजवळ जाऊन पोहोचला. ती अभिचारिक आग अगदी जवळ आल्याचे पाहून जंगलाला आग लागल्यानंतर जसे पशु भयभीत होतात त्याप्रमाणे द्वारकेतले लोक भयभीत झाले. ते लोक भयभीत होऊन भगवंताच्याकडे धावत गेले. भगवान त्यावेळेला सभेमध्ये द्यूत खेळत होते. त्यांनी भगवंतांना प्रार्थना केली, हे त्रैलोक्यनाथा, हे कृष्णा, वाचवा, नगर जाळणाऱ्या या अग्नीपासून आमचे रक्षण करा. स्वजन भयभीत झालेले पाहून त्यांचा आक्रोश ऐकून शरणागत वत्सल भगवान हसून म्हणाले, घाबरू नका, मी तुमचे रक्षण करीन. सर्वांचे अंतर्बाह्य साक्षी असलेल्या भगवंतांनी ही माहेश्वरी कृत्य आहे हे जाणून तिचा प्रतिकार करण्यासाठी आपल्याजवळ असलेल्या सुदर्शन चक्राला आज्ञा दिली.
ततः सूर्यकोटी प्रतिमं सुदर्शनं जाज्वल्यमानं प्रलयानलप्रभं स्वतेजसाखं ककुभोथ रोदसी चक्रं मुकुंदास्त्रमथाग्निमार्दयत. भगवान मुकुंदाचे अस्त्र सुदर्शन चक्र कोट्यावधी सूर्यांप्रमाणे तेजस्वी आणि प्रलयाकालीन अग्निप्रमाणे धगधगणारे होते. त्याच्या तेजाने आकाश, दिशा आणि अंतरिक्ष उजळून निघाले आणि त्याने अभिचार अग्नीला निस्तेज केलं. भगवान गोपाल कृष्णांचे अस्त्र असलेल्या सुदर्शन चक्राच्या शक्तीने कृत्यारूप आगीचे मुख छिन्न विच्छिन्न झालेले, तिचे तेज नष्ट झालेले, शक्ती कुंठित झालेली आणि तिथून परतून काशीला आलेली तिने ऋत्विज आचार्यांसह सुदक्षिणाला जाळून भस्म केलं. अशा प्रकारे त्याचा अभिचार त्याचाच विनाशाला कारणीभूत ठरला. का? कारण भगवंतांनी वरच दिला होता. कृत्येच्या पाठोपाठ सुदर्शन चक्र सुद्धा काशीला येऊन पोहोचलं. त्यांनी सगळ्या माड्या, गच्च्या, सभागृह, बाजारपेठा, गोपुर, बुरुज, कोठार, खनिज, हत्ती, घोडे, रथ आणि अन्नशाळा असलेल्या संपूर्ण काशीला जाळून आनंदपूर्वक कृत्य करणाऱ्या भगवान गोपाल कृष्णांकडे परतीचा प्रवास केला. राजा, जो मनुष्य पुण्यकीर्ती श्रीकृष्णांचा हा पराक्रम एकाग्रतेने ऐकतो किंवा दुसऱ्याला ऐकवतो त्याचे सर्व पाप यातून त्याची सुटका होती आणि भगवत कृपा त्याला प्राप्त होती. राजो उवाच, हे ऐकल्यावरती राजा म्हणाला, भूयोहं श्रोतुमिच्छामि रामस्याद्भुतकर्मणः अनंतस्या प्रमेयस्य यदन्यत् कृतवान प्रभुः. अनंत मनबुद्धीला न कळणाऱ्या आणि अलौकिक कृत्य करणाऱ्या भगवान बलरामांनी आणखीन जी काही अद्भुत कर्मे केली असतील ती मी पुन्हा ऐकू इच्छितो. मला भगवान बलराम दादांचा पराक्रम ऐका. हे ऐकल्यावरती शुकाचार्य म्हणाले, राजा, नरकस्य सखा कश्चिद द्विविदो नाम वानरः सुग्रीव सचिवः सूथ भ्राता मैंदस्य वीर्यवान. द्विविद नावाचा एक वानर होता. तो भौमासुराचा मित्र होता, सुग्रीवाचा मंत्री होता आणि मैंदाचा शक्तिमान भाऊ होता. गोपाल कृष्णांनी भौमासुराला मारल्याचं त्यांनी ऐकलं तेव्हा भगवान गोपाल कृष्णांचा सूड घेण्यासाठी त्याने कृष्णांच्या राज्याला उपद्रव द्यायला सुरुवात केली. राजा, तो वानर नगर, गावं, खाणी आणि गवळ्यांच्या वस्त्यांना आगी लावून त्या जाळू लागला. कधी कधी तो मोठमोठे पर्वत उखडून टाकून त्यांनी अनेक प्रदेशांचा चक्काचूर करीत असे आणि हे तो विशेष करून काठेवाड्यामध्ये करीत होता, कारण त्याच्या मित्राला मारणारे भगवान गोपालकृष्ण त्याच देशात राहत होते. द्विविध वानराच्या अंगी 10,000 हत्तींचं बळ होतं, सामर्थ्य होतं. तो दुष्ट कधीकधी समुद्रात उभा राहून हाताने इकडे तिकडे पाणी उडवीत होता. त्यामुळे समुद्राच्या काठावरचे देश बुडून जायला लागले. त्याचा हा अनाचार आणखीन कशा प्रकारे त्यांनी करायला सुरुवात केली आहे आणि भगवान बलरामदादांनी त्याचा कसा उद्धार केला हे उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.